तर मी तुम्हाला कुठल्याही प्रकारची निधी वा हे काम तुमचं मार्गी लावू शकते, अन्यथा नाही. त्यावर सर्व बसलेल्या आपल्या संचालक मंडळाला मी सांगू इच्छितो की आपले आपले मनोगत सर्वांनी व्यक्त करावे.
आजच्या आपल्या बैठकीचे अध्यक्ष आदरणीय या व्यायामशाळेचे उपाध्यक्ष, आपले ज्येष्ठ मार्गदर्शक वस्ताद आदरणीय नामदेवदादा पैलवान मोरे, त्यानंतर आजच्या आपल्या या व्यायामशाळेला उपस्थित आपल्या हनुमान व्यायाम मंडळाचे आदरणीय संचालक पदाधिकारी आमचे बॉस आदरणीय संतूदादा सोनवणे, त्यानंतर अजून आमचे तिसरे पदाधिकारी ज्यांनी या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीत काम केलं आहे आणि त्यांच्या प्रेरणेनं आपण हे काम उभं करू शकलो असे आदरणीय एकनाथ दादा पैलवान, त्यानंतर दुसरे आमचे मार्गदर्शक आदरणीय चुडामण काका बोरसे, चुडामण काका धनगर वाघ, त्यानंतर आजच्या बैठकीला उपस्थित आमचे बंधू आणि या व्यायामशाळेचे माजी अध्यक्ष आदरणीय दादासाहेब गणेश दादा झोपे यांचे चिरंजीव आदरणीय विनोद भाऊ झोपे, त्यानंतर आमचे संचालक आदरणीय शंकर शेठ पटेल, सचिव आदरणीय संजय भाऊ बाविस्कर, आमच्या व्यायामशाळेचे मार्गदर्शक आदरणीय हरिभक्तपरायण बाळासाहेब चव्हाण सर, उपस्थित सर्व संचालक बंधूंनो, आज जो आजची बैठकी आहे ती आदरणीय नामदेवदादांच्या अध्यक्षतेखाली इथे आपण इथे घेतोय आणि त्या बैठकीमध्ये आपण एक चांगल्या प्रकारचा निर्णय घेणार आहोत. शेवटी आपल्याला आपल्या व्यायामशाळेचा विकास, आपल्या गावाचा विकास हा महत्त्वाचा आहे. या भूमिकेतून आपण संचालक मंडळ या देशाचे केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री आदरणीय नामदार रक्षाताई खडसे यांच्याकडे भेटायसाठी आपण गेले होते. त्या भेटीला आपण शुभेच्छा दिल्या व्यायामशाळेच्या वतीनं आणि त्यांना आपल्या व्यायामशाळेचं संपूर्ण आपण इथे सांगितलं किंवा आम्हाला निधी पाहिजे किंवा काय जे असतील आपल्या समस्या, आपल्या भागाच्या खासदार आहेत, त्यामुळे आपलं ते आपले पालक आहेत, त्या पालकांना आपलं सांगणं कामच आहे. त्या भूमिकेतनं आपण आशेनं त्यांच्याकडे गेलो. ताईंनी तुमचा स्वीकार केला. ताईंनी तुम्हाला सांगितलं की बाबा या व्यायामशाळेचे अध्यक्ष सुनील काळे आहेत, त्यांना काढा, त्याच्यानंतर तुम्हाला निधी देईन असं एक तुमच्या माध्यमातून मला समजलं. त्याकरता याची एक मिटिंग आपण इथे आयोजित केली आहे. तर या मिटिंगमध्ये मी एवढंच विनंती करणार आहे की पूर्वीची ही व्यायामशाळा भोईवाड्यात होती. भोईवाड्यातनं हे जे पैलवान लोक इथे बसले आहेत यांचं रक्ताचं पाणी होऊन यांच्या सहकारीचे पैलवान आहेत, त्यांनी ही व्यायामशाळा इथे आणली. आणल्यानंतर ही व्यायामशाळा पत्राची होती. पत्राची व्यायामशाळा असताना या व्यायामशाळेचे अध्यक्ष मला माहितीनुसार कैलासवासी महारू काका झोपे आणि त्यानंतर आदरणीय गणेश दादा या व्यायामशाळेचे अध्यक्ष होते. दादांनी मला 2-3 वेळेस सांगितलं की तू माझ्याकडे ये, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. आता या गोष्टीला 10 ते 15 वर्ष झाली असतील. मग मी आदरणीय गणेश दादा झोपे यांच्या निवासस्थानी नामदेव दादांना घेतलं, कारण की नामदेव दादा माझे प्रेरणास्थान आहे आणि आज माझे मित्र जे आहेत शामराव धनगर हेही होते. आम्ही तिथे गेले, राजेंद्र कुचळ होते, उत्तम बलवान होते, अशा मी होते आपण
उत्तम नव्हता, हा होता माले, सुरेश माले.
सुरेश माले. आम्ही दादांच्या निवासस्थानी गेले, दादांनी तिथे बसवलं, चहा वगैरे पाणी घेतलं आणि त्यावेळी दादांनी ते दप्तर आणलं हनुमान व्यायामशाळेचं आणि दादांनी ते माझ्या हातामध्ये दिलं किंवा हे दप्तर तू घे, हे व्यायामशाळा तू सांभाळ आणि या व्यायामशाळेचा जीर्णोद्धार तूच करू शकतो, एवढी मला गॅरंटी तुझ्यामध्ये असल्यामुळे हे मी तुला जबाबदारीने हे दप्तर तुझ्या स्वाधीन करतोय. आणि दादांनी जो विश्वास टाकला आणि एकनाथ दादा वगैरे तुम्ही सर्वांच्या मदतीने, मी ना या काहीच केलं नाहीये, हे सर्व जे काही झालं आहे हे पूर्ण तुमच्यामुळे आणि ज्यावेळेस बॉडी होती त्या बॉडीच्या सहकार्यामुळे आदरणीय गिरीश भाऊ असतील, आदरणीय संजीव भाऊ असतील, रक्षाताई असतील, यांच्या माध्यमातून आपण हे करण्याचा प्रयत्न केला. मी हा एक निमित्त आहे, परंतु ज्यावेळेस ही व्यायामशाळा चांगल्या पद्धतीत उदयाला आली, आज ही व्यायामशाळा जी आहे ती व्यायामशाळा ही एक चांगल्या प्रकारची व्यायामशाळा तुम्ही मेहनत घेताय, तुम्ही उभे राहिले म्हणून ही व्यायामशाळाच्या माध्यमातून उभी राहिली, याचं सर्व श्रेय कोणाचं असेल तर तो तुमचा आहे. त्याकरता मी हे जे काही आपलं होते त्या क्षेत्रात आपल्या हनुमान व्यायामशाळेचं नाव चांगल्या पद्धतीत गेलं पाहिजे अशी भूमिका या माध्यमातून आपली आहे. आपली व्यायामशाळा ही महाराष्ट्रात क्रमांक 1 झाली पाहिजे. आपण तर वारंवार म्हणतो वरणगाव शहर विकासाच्या बाबतीत एक क्रमांक झाला पाहिजे, तसं आपली व्यायामशाळा ही क्रमांक 1 झाली पाहिजे, ही आपली मनस्वी इच्छा त्या माध्यमातून आहे. त्याकरता आदरणीय रक्षाताईंनी जो आपल्याला विषय सांगितलेला आहे त्या विषयाला आपण सर्व सदस्यांनी जो तुम्ही निर्णय घ्यावा, ते निर्णय जो राहील तो निर्णय आपल्या हिताचा राहील, त्या दृष्टिकोनातून आपण निर्णय घ्यावा अशी तुम्हाला विनंती करतो आणि मी तो निर्णय स्वीकारेल, कारण की शेवटी माझ्या गावाचा आणि माझ्या व्यायामशाळेचा जर विकास होत असेल तर मी तो निर्णय स्वीकारेल. यामुळे तुम्ही जो निर्णय घ्याल तो मला मान्य आहे, एवढी मी तुम्हाला विनंती करतो. आणि तुम्ही जे मला इथे सांभाळून घेतलं आणि जे मला काहीतरी या गावासाठी करता आलं त्या याच्यात मी तुमचा कायमस्वरूपी ऋणामध्ये राहील आणि तुम्हाला कधीही मी विसरणार नाही. त्याकरता ही व्यायामशाळा माझ्यासाठी सर्वस्वी आहे. आज ही व्यायामशाळेचा वैभव जर किती वाढत असेल तर ते मला त्या पद्धतीत मान्य आहे. तुम्ही निर्णय घ्यावा एवढं मी बोलतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.